आम्ही आता जरगनगरपैकी बळवंतनगर येथील रघुनाथ सूर्यवंशी यांच्या बंगल्यामध्ये आलेलो आहोत. रघुनाथ सूर्यवंशी व राजश्री सूर्यवंशी हे या बंगल्यामध्ये राहतात आणि त्यांचा बंगला अतिशय सुंदर आहे. तिथला बगीचा खूप पाहण्यासारखा आहे आणि विशेष म्हणजे राजश्री सूर्यवंशी या निवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपला बगीचा खूपच सजवलेला आहे. बऱ्याचशा टाकाऊ वस्तूपासून त्यांनी विविध वस्तू तयार करून त्याचा बगीच्यामध्ये वापर केलेला आहे. तसेच त्यांनी टेरेस गार्डन त्यांची अतिशय सुंदर आहे आणि ही टेरेस गार्डन उत्कृष्ट आहे असं समजल्यानंतर आम्ही त्यांच्या घरी आलो आणि आम्ही ठरवलं की आपण त्यांच्या ह्या टेरेस गार्डनला भेट द्यायची. तर आपण पाहूया सौ राजश्री सूर्यवंशी यांची टेरेस गार्डन आणि त्यांच्या बंगल्यातील त्यांनी केलेला बगीचा. खूप सुंदर असा हा बगीचा आहे. तर आपणही हा असा सुंदर बगीचा व टेरेस गार्डन अद्यापपर्यंत क्वचितच पाहिले असेल. पण पाहूया सौ राजश्री सूर्यवंशी यांची ही टेरेस गार्डन त्यांनी कशी केली आहे.
या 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 या.
आम्ही अहो केव्हापासून तुमच्याकडे यायचं ठरवलं आहे, पण आज वेळ आला आणि तुमच्या टेरेस गार्डनबद्दल आम्ही बरंच ऐकलं आहे.
होय, आमच्या बागेत हा
नंतर तुमच्या बंगल्याच्या तुम्ही जी भोवती गार्डन केलेली आहे त्याच्याबद्दल पण बरंच ऐकलं आहे.
हा.
तर म्हणून आम्ही आज खास तुमच्याकडे आलो आणि खूपच छान तुमचा तर बंगला तर मला एकदम इतका आवडला, खूपच छान आहे आणि गार्डन तर काय प्रश्नच नाही.
या या, तुमचं स्वागत आमच्या गार्डनमध्ये. हं, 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 हं.
म्हणजे मी सगळं ऐकलं होतं, पण म्हटलं आपण प्रत्यक्ष बघायला जाऊया.
हा
आपण बघूया तुमचे गार्डन.
हा.
पण
किती चिमण्या येऊन बसतात माहिती आहे बघा, ही झाडांसाठी, चिमण्यांसाठी केलंय ते.
जबरदस्त.
चिमण्या खूप येऊन बसतात.
या काकी. नमस्कार काकी.
नमस्कार नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
टेरेस गार्डनवर तुम्ही काय काम सुरू केले वाटतं?
होय, असं काहीतरी काम करायला लागतं हो रोज असं.
म्हणजे मग रोजच तुम्ही इथं टेरेस गार्डनवर किती एक तासभर काम करता काय?
हो रोज. हो, एक तास तरी द्यावा लागतो.
तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव राजश्री सूर्यवंशी, बळवंतनगर, कोल्हापूर.
बर. नाही पण मला काय माहिती आहे काय, तुमची टेरेस गार्डन तर खूपच छान आहे असं मी ऐकलं.
हा,
तर तुमच्या इथं म्हणजे असे विविधता काय आहे किंवा वेगळेपण असं काय आहे, तर ते जरा प्लीज सांगा ना.
विविधता म्हणजे झाडं वेगवेगळ्या प्रकारची आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत.
हे काय लावले हे सगळं?
हे ह्या सगळ्या हिरव्या वनस्पती आहेत, म्हणजे पानाच्या वनस्पती आहेत ह्या सगळ्या शोसाठी.
बर, हां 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 हां, शोच्या. हां, नंतर इथं तुम्ही हा छोटासा कारंजा पण केलेला दिसतोय.
म्हणजे हा कारंजा पण केलेला आहे. इथं मी असं हे शोपीस ठेवलेला आहे,
अरे वा, हा शोपीस पण फारच छान आहे.
असा शोपीस ठेवलेला आहे.
छानच आहे एकदम. आणि हे तुम्ही जे आता इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली जे पाणी पडतंय की नाही, याचं मग ते पुढं कसं जातंय, कुठं जातं ते?
हम्म. हा, ते जात नाही, त्याच्यात मी मोटर टाकलेली आहे छोटीशी, त्यामुळे ते परत ते रिसायकल होत राहतं.
बर, हां हां, रिसायकल होऊन तिथंच पडतं म्हणजे.
हा, तिथं तिथंच पडते.
आणि अगदी खरोखर अक्षरशः एखाद्या मोठ्या बागेत आहे असं वाटतंय की हा धबधबा वगैरे बघितल्यानंतर.
हम्म. हा,
इकडे हे काय दिस आहे?
हे सक्युलंट म्हणतात ह्याला.
सक्युलंट.
हा, सक्युलंट हे असतंय सक्युलंट.
हां, कॅक्टस सारखं आहे का हे?
हा, कॅक्टस सारखं आहे पण त्याला काटे नसतात.
बरं बरं. हे
हे असंच शोचच आहे.
बरं, इथं समोर हे चाफ्याचं झाड दिसतंय.
हा, हे हे कोकणातून आणलेले हे जामाचं झाड आहे, ह्याला जाम लागतात.
जाम आहे का हे? हां हां, बरोबर, माहीत आहे, जाम माहीत आहे.
हा हा, ही गुलाब वगैरे, लिंबू आहे.
हां, आणि बरं, आणि इकडे हे स्पेशल लिंबू पण आहे का? लिंबू लागायला लागलेत काय?
हा, हो. हे
कुंडीत असून सुद्धा लिंबू लागतात का? स्पेशल तुम्ही त्याला काय ट्रीटमेंट वगैरे दिली?
हो हो, लागतात. नाही, कुंडी स्पेशल काय करत नाही, रोजचं हे कंपोस्ट खत वगैरे वापरते मी.
बरं, वापरताय. आणि हे कॅक्टस असं ठेवलं का तुम्ही?
हा, कॅक्टस.
कॅक्टसचं जरा सांगा की ही नावं कुठली कुठली आहेत ती.
कॅक्टस, हे कॅक्टस अननस आहे हे.
अननसमध्ये पण कॅक्टस आहे काय?
अननसमध्ये कॅक्टस आहे, त्याला हे कॅक्टस लागलेलं आहे बघा.
बरं बरं. हां हां,
हा,
ते खायचं असतं का?
खायला चालत नाही.
नाही, ते फक्त शोच शोच आहे.
शो पीस.
बरं, हे पुढे हे काय?
हे छोट्या फुलांचं कॅक्टस, ह्याला युफोर्बिया, सगळे हे युफोर्बियामध्ये आहेत असं.
हां, बरं बरं. आणि खाली हे हे काहीतरी बारीक हे दिसतं, हे हे Succulent.
हे सक्युलंट आहे. ही सगळी वॉटर मधली हे पाण्यातल्या सगळे वनस्पती आहेत.
वा, म्हणजे पाण्यातली कमळं.
शेवाळ.
हा, पाण्यातल्या कमळ.
बरं बरं बरं. हे काय आहे?
त्याला पण काहीतरी नाव हम्म.
काहीतरी नाव आहे, पण खूपच छान दिसतंय.
हा, आणि हे मी अशी आर्ट केलेली आहे सुक्या लाकडांच्या पासून.
म्हणजे अगदी आर्ट म्हणजे मोकळे तुम्हाला जिथे जिथे अशी लाकडं मिळेल त्याची तुम्ही
हम्म. मला हा,
वाळलेले वेल वगैरे आहे.
वाळलेल्या वेलाच्या सुद्धा त्यांनी खूपच छान असा
वाळलेले वेल आहेत, त्यांची मी अशी हे शो केलेला आहे.
खूपच छान केलं आहे.
हम्म.
म्हणजे अगदी लक्षपूर्वक तुम्ही हे इथं सुद्धा ह्या एखाद्या म्हणजे मांजर किंवा हे बसले, हरणाचा वाटतंय, हरण बसल्यासारखं लाकडाचं केलं ओरिजिनल
हम्म. हा, असं बसल्यासारखं वाटतंय, हरण बसल्यासारखं वाटतंय. हा,
ठीक ठीक.
छानच.
म्हणजे सगळं टाकाऊतून मी टिकाऊ करते.
हे सुद्धा तुम्ही इथं जो पीस ठेवला आहे लाकडाचा, तो सुद्धा तुम्हाला असा कुठेतरी मिळाला असणार आणि त्यातून तुम्ही त्याच्या जरा परत वाघ बसवलेत.
हा. हम्म. हा. हो, सगळं म्हणजे टाकाऊतून आपण असं टिकाऊ गोष्टी काहीतरी करू शकतो.
म्हणजे आपण म्हणतोय की ह्या वस्तू टाकाऊ आहेत, पण त्या टाकाऊ नसून
हम्म. हम्म. कोणतीही गोष्ट टाकाऊ नाही, त्याचा वापर करण्यावर आहे अवलंबून.
त्याचा तुम्ही टिकाऊ पणा करून त्याचा उपयोग करून घेतलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
इकडं पण काय काहीतरी दिसतंय.
हो हो.
हां, हे काय आहे?
ते ते रानजुई रानजुई आहे.
हा जाईजुई आहे काय? हां, बरं.
हे एक फुलाचं झाड आहे.
सोनटक्का, सोनटक्का.
हा, हे क्रोटॉन आहे.
हे आहे क्रोटॉन का काय? क्रोटॉन आहे.
हे एक शोचं झाड आहे.
बरं, वा, छानच.
हम्म.
आणि हे कुंड्या पण तुम्ही मस्त अडकवलेल्या आहेत. म्हणजे अशा हे सगळी शोची झाडं असली तरी त्याला व्यवस्थित कुंड्या अडकवून.
हो हो हो. हम्म. हम्म.
हे पॅशन फ्रूट आहे बहुतेक, पॅशन फ्रूटचा वेल.
हा, पॅशन फ्रूट.
प्लॅनिंग छान केलेलं आहे.
हम्म.
आणि इकडं सुद्धा किती छान म्हणजे मांडणी केलेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण म्हणतोय खरं टेरेसचा आपण अगदी व्यवस्थित तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊन मांडणी करून त्यासाठी खास स्टँड वगैरे तुम्ही तयार करून घेतलेले आहे.
हं. हम्म. हम्म. हो, म्हणजे जी होती घरात ती मी यूज केलेली आहे तशी.
तेच की त्याचा उपयोग करून घेतला आहे.
हे असं डिश गार्डन टाईप वगैरे असं आपण.
अरे वा वा वा, हे तर फारच छान.
हम्म.
आणि हे नारळाच्या कवटीपासून करंट ते
नारळाच्या कवट्या वगैरे आपण सगळ्या गोष्टी वेस्टेज ज्या टाकून देतो ना, त्या आपण असं वापरू शकतो असं.
व्हेज आपण म्हणजे जे आपण वेस्ट म्हणतो त्या तुम्ही त्याचा वापर करून घेतला.
हा.
हे तर इतके छानच आहे गौतम बुद्धाचा पुतळा.
हं. हम्म. हम्म.
मस्तच आहे.
हम्म.
म्हणजे अगदी इथं सुद्धा तुम्ही ह्या प्रत्येकाला वेगवेगळे
हो. ह्या सगळ्या हे कॅनचं मी टाकून दिलेलं कॅनचं केलेलं आहे.
कॅनचं पहा. अरे वा वा वा, खूपच छान.
कॅनचं पॉट केलेलं आहे.
म्हणजे आपण म्हणतोय
हा, ते मी विचारणार होतो त्यांचं काय करणार.
हा. हम्म.
की कॅन खराब झाला की आपण
टाकाऊ तुम टिकाऊ.
हा, टाकाऊतून टिकाऊ.
टाकावतो टिकाऊ म्हणायला हरकत नाही. आणि त्याला वर त्यांनी असा नळा वगैरे बसवला आहे बघा, ग्रामोफोन सारखा.
हा. हम्म हम्म. हा.
फारच छान केलंय ते बघा की कला, खरी कलाकुसर म्हणजे अगदी ग्रामोफोन सारखा नळा
हम्म हम्म हम्म
हे घ्या हलतेला.
बसवलाय.
हम्म
नंतर हे इथं हे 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 पण बघा.
हे
हम्म.
अरे वा, चिमण्या.
हे हे झाड एक मेलेलं होतं ना, ते आणून मी इथं असं हे केलं, म्हणजे टाकून द्यायचं नाही कुठलीही गोष्ट.
हां हां हां, म्हणजे वाळलेल्या झाडाचा तुम्ही असा उपयोग करून घेतला आणि त्याला हे चिमण्यांचं घरटं अडकवलं आहे.
वाळलेल्या झाडाचा पण मी असं शो केलेला. हम्म हम्म
आर्टिफिशियल कोण.
नंतर हे त्याला छोटे छोटे बोळकी आणून अडकवलेले
हम्म
अरे वा,
आहेत.
हम्म.
वड पण आहे की.
खूपच छान आहे, म्हणजे
वड आहे, पिंपळ
वड आहे,
इतकं मस्त बघण्यासारखं
आहे,
चाफा आहे, पिंपळ आहे,
वाटतंय.
चाफा, पिंपळ.
इकडं तर काय बघायलाच नको.
बोन्साय बोन्साय.
बोन्साय आहे सगळं.
हे हे घे.
हे सगळं घेतलंय.
हम्म.
हे चिकू आहे काय हे समोर?
नाही नाही नाही, ते
नाही,
हे काहीतरी वेगळं दिसतं,
शोचच आहे.
ते क्लेनिंग
शोचच आहे
शोचच आहे.
असते.
हे.
हे बोन्साय आहे.
हां, बोन्साई आहे वडाचं.
हा.
अरे वा,
हे बघा, हे आवडलंच.
फारच मस्त केलं आहे म्हणजे अगदी.
हम्म.
हे बोन्साय तिन्ही पण.
ही हो हो,
अरे बाप,
हा, हे वडाचं आहे.
वडाचं बोन्साय बघा की किती छान केलं आहे आणि त्याला पारंब्या पण फुटल्यात.
हा हा.
वा,
नंतर पिंपळ आहे. आपण म्हणतोय खरं म्हणजे जे काय आपल्याला जे नेहमीच्या ह्याच्यात जे गरज आहे ते सुद्धा तुम्ही वृक्ष लावलेले आहेत.
हो. हम्म. हो.
पिंपळाचं झाड आपल्याला शनिवारी प्रदक्षिणा घालायला वगैरे लागतंय.
हा, शनिवारी प्रदक्षिणा घालायचं, पिंपळाला पाणी घालायचं.
नंतर इथं तुम्ही चाफ्याचं लावलेलं आहे आणि हा वेल कसला तरी दिसतोय.
चाफा आहे, लाल चाफा आहे, त्याला लाल फुलं. हा, तो पण चिमणी फुलांचा वेल आहे तो.
चिमणी फुलं आहे का त्याला म्हणतात?
त्याला चिमणीसारखी फुलं लागतात.
हां हां, होय. अरे बापरे, फारच छान आहे.
हो हो. मी तुम्हाला लागल्यावर मी तुम्हाला फोटो
चिमणी फुल,
मला त्याची फांदी द्या काय.
टाकेन.
चिमणी फुल.
हा, चालते. हा.
हां, फारच छान, एकदम मस्त.
हे बोन्साय आलं.
हे हे ॲडेनियम.
ॲडेनियम म्हणतात का ह्याला?
हा, ॲडेनियम.
हे पण बोन्साय केलंय का?
हो, बोन्सायच होतं त्याचं.
ह्याला पण असे लाल फुलं वगैरे येतात आणि लाल लाल चाफ्यासारखंच आहे फुल.
हा, लाल वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत. हा, वेगवेगळ्या रंगाची आहेत फुलं त्याला.
हां हां हां, अरे वा,
हं.
अप्रतिम का म्हणजे
हम्म. हो ना.
किती सुंदर केलंय म्हणजे अगदी.
हम्म.
स्पेशली सेलच काढायला पाहिजे आता हे, खरंच की.
तुमची नाही नाही खरोखर अक्षरशः तुमचे टेरेस गार्डन
आणि सगळी तोंड पाठ तुम्ही सगळी नाव पटा पटा पटा
हो. हे बघ, अशी मी दगड पण असे रंगवते, म्हणजे
बघायसाठी खास तुम्ही
हा
बर.
दगडावर पण आपण असं ना
वा.
हां, दगड रंगवून त्याचा तुम्ही उपयोग करून घेतलाय, तो
हे करू शकतो. हम्म. हा.
दिसायला पण छान आणि तेवढा आपला पण हे झालं.
हो हो.
हे
वेळ पण जातोय.
हम्म.
इकडं
नंतर हे सुद्धा इथं कमळ तुम्ही कोण मोठ्या टबमध्ये ठेवलंय.
हा, कमळ आहे त्यात. हा.
इकडं तुम्ही हे पण छान केलंय.
महिन्यातून एकदा लागतं का मग? का तसं रोज?
हो, नाही रोज लागतं, लागायला सुरुवात झाली की रोज लागत.
अरे वा. हा,
हे सुद्धा छान ह्याचं झाड आहे.
हम्म
हे कॅक्टस वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हम्म हम्म
खूपच छान. म्हणजे अक्षरशः म्हणजे एक आयडीयल टेरेस गार्डन म्हणून तुमच्या गार्डनला अक्षरशः आपण आपल्याला प्राईजसाठी सुद्धा आपण रेकमेंड करू शकतो.
हम्म.
नाही, खरंच आहे हे.
नंतर हे पेरूचं झाड आहे.
हे फळझाडांची हे.
पेरू पण लागतात ना काही?
हो, पेरू एका वेळी 30-30 पेरू आता आलेले आहेत याला हे काय हे लागलेले आहेत हे पेरू.
काय सांगताय, एवढे कुंडीत पेरू लागायचे म्हणजे बघा की कुंडीत पेरू लागलेले आहेत
हो, 30-30 पेरू लागतात. हम्म.
झाडावर चढायची गरज नाही,
नाही.
आणि हे
वाकून
हम्म.
भरपूर फुलं आलेली आहेत.
म्हणजे स्वतःपुरतं एक होतंय हो.
चिकू लागले चिकू.
इथं हे आपल्याला त्यांनी कॅनचा उपयोग करून चिक्कूचं झाड लावलं आहे आणि चिक्कूच्या झाडाला चिक्कू लागलेले आहेत.
क्लोजअप मारा. घ्या घ्या जवळ, घ्या जवळ, घ्या जवळ.
तर असे इतके चिक्कू लागले आहेत म्हणजे आपण म्हणताना म्हणतो की शेतातच चिक्कू येतात, पण त्यांनी ते आपल्या कुंडीत
हा मस्त काय.
शेवग्याची शेंगा पण आता लागतील, म्हणजे फुलं पडलेली आहेत.
टेरेसवर कुंडीमध्ये असे चिक्कू लावलेले आहेत आणि यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तर खूपच म्हणजे अप्रतिम अशी ही टेरेस गार्डन आहे आणि जेवढं करावं तेवढं कौतुक थोडं आहे राजश्री मॅडमचं.
केळी केळी
आणि त्या
आणि हे सगळं घरातल्या वेस्टेजवर. हा
वेस्टेजवर केलेलं आहे आणि ते सगळं घरातलं
बाहेरचं जास्त विकत आणायचं.
काय नाही.
टायमिंग सांभाळून, त्याशिवाय त्यांच्या कला म्हणजे त्या कराओके गातात, त्याशिवाय त्या कीर्तन करतात. तर हे सगळं करत असून सुद्धा त्यांनी हे टेरेस गार्डन अतिशय उत्कृष्ट अशी केलेली आहे. आणि नंतर हे शेवग्याचं झाडसुद्धा त्यांनी कुंडीत लावलं आहे, त्याला फुलं आलेली आहेत आता.
हा, शेवग्याला फुलं पडली, आता शेंगा लागतील.
आणि एक सगळ्यात आश्चर्य म्हणजे त्यांनी कुंडीमध्ये देशी, पण कुंडीमध्ये हे जे देशी केळीचं जे रोप लावलेलं आहे ते इतक्या सुंदर त्यांनी मेंटेन केलेलं आहे.
गावठी केळी बाकी तिथं उभं राहा.
तर तुम्ही ह्या कुंडीत जे आता जो कचरा आहे तो त्याचा पण म्हणजे कंपोस्ट खत म्हणून वापरता का?
हा, हे सगळं मी घरातलंच सगळं टाकते, मी भाजी बिजी सगळी कुंडीत टाकते.
हां, म्हणजे वेस्ट झालेली भाजी इथं आणून टाकता आणि त्याचं खत
वेस्ट हा. हम्म. फिशचं पाणी वगैरे सुद्धा, मच्छीचं पाणी वगैरे पण मी घालते केळीला.
आणि कुजवून ते त्याचं खत तयार करतात आणि ते ॲटोमॅटिक इथं साठलेलं दिसतंयच केळीच्या तोंडात.
हा, त्याच्यावर. हा. हम्म हम्म हम्म
खूपच छान केळीची बाग आहे
हम्म
काका या असंच
ही पण. हे पण छोटी केळ आलेली आहे.
टेरेसच्या खालील भाग म्हणून असं घ्या. हे सगळे ते हे सुद्धा सगळं दिसते बघा.
हम्म. हो, हे बघा अननस. हम्म हम्म.
रोपटं त्यांनी म्हणजे उरलेल्या अननसाचा वरचा गड्डा लावून ते स्व केलेलं आहे.
हा
आणि आता
इकडे
त्यांच्या बंगल्यातील साईडच्या बागेचा आपण वरून दृश्य घेतोय. हा एक मधुमालती, काय
बापरे, कधी करताय काय?
हा हा, मधुमालती.
मधुमालती म्हणून वेल आहे.
हो, मधुमालती.
नंतर इथं आंब्याच्या झाडाला मोहर आलेला आहे. आंब्याचं झाड, कलमी आंब्याचं झाड आहे खाली, त्याला मोहर आलेला आहे.
केळी. हम्म
त्याशिवाय त्यांच्या इथं ही केळ मोठीच्या मोठी खाली
पाणी पाईपने घालताय
हम्म.
त्यांच्या बंगल्याच्या साईडच्या बागेला
का ड्रीप आहे?
नाही, पाईप नाही.
अरे बाप,
केळ दिसत आहे. नंतर तिथं ते लहान कळ्या आलेलं झाड कुठलं हे
ते तमालपत्र.
नाही नाही हे रजनी
नाही, ते तमालपत्र आहे, तमालपत्र आहे.
तमालपत्रच आहे, तमालपत्र आहे ते.
करात्र हे आहे ते.
नाही, तमालपत्र आहे.
हां हां, रात्र राणी नाही ना.
इकडे मांडव घ्या
नाही नाही, तमालपत्र आहे.
साहेब, मांडव घ्या, मांडव.
ते मांडव.
इथं असा हा मांडव दिसतोय आपल्याला.
इथे ह्याला 12ही महिने ही फुलं असतात बघा.
हां,
कसली नाव काय?
पावसाळ्यात तर बोगनवेली नाही, तो वेगळाच आहे, त्याला हे म्हणतात.
बोगनवेली, मला वाटलं हे बोगनवेली आहे की काय.
बोगनवेली नाही, तो आईस्क्रीम वेल म्हणतात.
आईस्क्रीम येईल काय गो,
अरे वा, हे नवीनच ऐकायला मिळालं.
हम्म हम्म.
छानच. आता आपण
आणि त्याच्यावर कायम की नाही मधमाशा असतात, पूर्ण मधमाशा असतात.
होय ह्याच्यावर, अरे वा वा, खूपच छान.
वा.
आता आपण त्यांच्या बंगल्याच्या खालची जी भोवताची गार्डन आहे ती पण आपण बघूया. पण तुम्ही म्हणताय खरं.
इथं सगळं होतं भरलेलं असं.
फार अवघड आहे.
हेच ना. एवढं सगळं मेंटेन करायचं. आता आज संध्याकाळी पाणी देणार आहे झाडांना.
पण इथं जो काही तास किंवा 1.5-2 तास लागतील ते तुमचं शांत मन राहिलं.
हम्म हम्म हम्म. खरंच खरंच माझं अगदी, म्हणून माझी तब्येत बरी आहे बघा, काही एक गोळी नाही कसली.
<laughs>
हम्म.
You think that acting confident get you in, that's not the point. Acting smooth, but you got no cool. So simple, you just gotta move. Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh.
पण ते रोप कसं काय लावलं?
ऑलरेडी पाणी त्यात थांबूनच जातं, ते त्याचा उपयोग केला पाहिजे.
हे थांबून राहतंय, त्याचा उपयोग करून घ्यायचा.
टाइममध्ये पाणी निघत नाही, डास होण्यापेक्षा ते मला आयडिया, माझ्याकडे एक मोठी टायर आहे,
हो. होय ना,
आता नाही टाकायचं.
निष्कारण पाणी साठते.
ते असं वर पण लावू शकता तुम्ही भिंतीवरती पण, हा अडकू सुद्धा शकता भिंतीवर त्याची.
हा अडक
आणि टायरला कलर देऊ शकता वेगळा, पिवळा बिवळा असा.
हो हा,
काय घालवायची नाही वेस्टेज मधून.
घोडा गाडीचा टायर आहे माझा, मार्शलचा, जीपचा.
हा, वेस्टेज मधून सगळ्या गोष्टी करायच्या.
हा कसला बेल आहे हो?
काका नाही आहेत आहेत. हे बघा इथं हे कमळ आहे, हे रोज कमळ येतं.
हा, अरे वा वा, छान छान.
वा, नीलकमल, नीलकमल
पांढरं दोन आहे तिथं, व्हाईट पण आहे. आज व्हाईट नाही लागलेलं, निळं
ते एक फुल लागले बघा, छान
हे इकडे बघा फुल लागलं.
हे एक फुल.
जबरदस्त आहे.
जबरदस्त बाग आहे तुमची.
बाकी नंबर तुम्हालाच नाव सुचवतो मी मोदींना. देश पातळीवरच मिळालं पाहिजे, देश पातळी.
देश पातळीवर पारितोषिक.
हे बघा ओवा आहे बघा, हा ओवा.
हा ओवा,
कुठे कुठे?
हे काय इथं ओव्याचं लावलंय.
तो ओवा.
हा, ओव्याला आहे परवानगी, ह्याला परवानगी नाही ना, खसखसला परवानगी नाही.
ओवा आहे, ओवा तो. हां, खसखसला नाही, ओव्याला आहे.
खसखस म्हणजे अफू, अफू
हा ओवा आहे बघा, हा ओवा आहे,
खसखसची बाग करायची नाही.
त्याचं चव लागते का तशी?
हो.
अरे वा, त्याला बोंड लागतात का अशी?
ओवाच आहे तो.
त्याला फुलं कशी येतात त्याला,
आणि ही फुलं कशी, लाल फुलं किती छान आहेत ही.
अरे
होय की नाही?
हे चाफ्यासारखंच आहे.
ते ॲडेनियम आहे वर जे छोट छोट आहे ना ॲडेनियम, हा तेच हे.
नाही, ॲडेनियम काय, हां चाफ्यासारखं त्याला हे आहे खरं.
हा
आणि
एक तासाचा व्हिडिओ होतो, एक तासाचा कमीत कमी.
हो,
घ्या सगळे साहेब, डबल करू आपण.
कृत्रिम इथं सुद्धा त्यांनी धबधबा केलेला आहे.
धबधबा केले.
नंतर ही हे काय आहे? हा, हे
हे असं छोटस
फेमिना काय?
नेहमीच चाफ्याचं आहे,
चाफा. हा
हा फेमिना
जरा वेगळा चाफा आहे हा.
वेगळा चाफा
हे डाळिंब आहे वाटतं, घ्या की डाळिंब आहे.
ना, मी घेऊ काय जरा?
हां, आम्ही 2-4 फुलं नेऊ का देवाला?
अगदी
तर मी आता विकत घेणार होतो
विचारायचं कशाला, घ्या घ्या चाफेची घ्या, ते जास्वंदी आहे बाहेर ते घ्या.
नाही, तरी पण नेऊया. तेच की नाही, आम्हाला रोजच्यालाच लागतं ना,
अप्रतिम खरंच.
हे कॅक्टस आहे.
म्हणजे मन भरून येत, भरून येतं.
घ्या घ्या.
हे सगळ्यात महत्वाचं, एक तास याच्यात जातो तुमचा, तो तास म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला,
हो, सत्कारणी लागतो बघ, तास जात नाही, सत्कारणी लागतो.
सत्कारणी. वा,
हम्म हम्म. अरे बापरे, दोन्ही हे आहे ते, त्याचं काढूया थांबा फुल.
थोडी बाद झाली, थोडी बाद झाली.
हम्म.
उद्या लगेच मला विकत आणायला नको.
मस्त मस्त. हे काय काय हे काय
हं?
ते
नाही.
का जंगली केळ?
ह्याच्यासारखंच आहे ते. नाही, केळ नाही, ते एक शोचच आहे, शोचच आहे.
नाही, शोचच आहे ते.
शेच.
पेन बेकिया म्हणतात त्याला.
हां, कसं काय सुचलं एवढं?
मध्ये कॅमेरा बंद करून ह्या बागेचं नुसतं असं लांब.
हा, घेऊया की. एवढं सगळं मेंटेन करते बघा.
अजब आहे, अजब.
तुम्हाला एक आयडियल बंगला आणि आयडियल टेरेस गार्डन तुम्हाला प्राईस सांगतो. नाही नाही, आमचा व्हिडिओ हा युट्यूबवर जातो. अशा प्रकारे सौ राजश्री सूर्यवंशी यांनी नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर बाहेरचे त्यांचे छंद जोपासून देखील ही त्यांच्या घराभोवतीची बाग, त्यांची टेरेस गार्डन ही अतिशय सुंदर बनवलेली आहे. ही एक आयडियल टेरेस गार्डन आहे. तसेच ही एक आयडियल घराभोवतीचा बगीचा आहे आणि हा मध्यमवर्गीय कुटुंबियातील एका महिलेने बनवलेला आहे. जरगनगरपैकी बळवंतनगर येथील रघुनाथ सूर्यवंशी व सौ राजश्री सूर्यवंशी यांच्या ह्या कुटुंबातील व्यक्तींनी तसेच सौ राजश्री सूर्यवंशी यांनी अतिशय उत्कृष्ट असा हा त्यांच्या घराभोवतीचा बगीचा व टेरेस गार्डन बनवलेले आहे आणि ही एक आयडियल टेरेस गार्डन म्हणायला हरकत नाही. आणि खरोखरच आपण ज्यावेळा हा व्हिडिओ पाहाल तेव्हा नक्कीच आपल्याला या टेरेस गार्डनला भेट देण्याची इच्छा होईल आणि ही टेरेस गार्डन आपण पाहाल. धन्यवाद.